हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मित्रांनो, आता रक्षाबंधन सुरू जवळ आलेलं आहे आणि आपल्याकडे रक्षाबंधनलाच नारळी पौर्णिमा देखील म्हणतात. रक्षाबंधनच्या दिवशी नारळाचं खूप महत्त्व असतं, म्हणून तर आपण या रक्षाबंधनाला बनवणार आहोत नारळाचे लाडू. तर ओल्या नारळाचे लाडू अतिशय छान बनतात, दिसायलाही ते खूप छान दिसतात, एकदम पांढरे शुभ्र आणि खायला ते तितकेच छान लागतात. तर मग मित्रांनो, हे लाडू बनवण्यासाठी काय काय लागते चला तर बघूया. सर्वात पहिल्यांदा म्हणजे हे लाडू अतिशय झटपट बनतात आणि हे खायलाही तितकेच छान लागतात. चला तर आपण लाडू बनवायला घेऊया. मी इथे 2 नारळ घेतलेले आहेत, नारळ फोडून घेतलेले आहेत व्यवस्थित, त्याच्या आतमधलं खोबरं काढून घेतलेलं आहे आणि हे जे उरलेलं नारळाचं वरचं कवच आहे तर हे मी फेकून देणार नाही, असंच ठेवणार आहे. याचं मी तुम्हाला काय करायचं ते नंतर नक्कीच सांगेल, याचा नंतर मी एक सेपरेट असा व्हिडिओ बनवणार आहे. तर मी इथे नारळ घेतलेला आहे ओला, त्याच्यावरचं जे कडक आवरण असतं तेही काढून घ्यायचं आहे आणि ही ब्राऊन कलरची जी साल आहे ना ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर असं पटकन नारळ खोवता येत असेल तर तुम्ही नारळ खोवून घेतला तरी देखील चालेल, त्यामुळे आपला नारळाची जी वरची ब्राऊन कलरची साल आहे ती काढण्याचा ताण वाचेल. मी इथे नारळाची पूर्ण ही ब्राऊन कलरची साल काढून घेतलेली आहे, नारळ कट करून घेतलेला आहे चाकूच्या साहाय्याने, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे त्याचे. त्यानंतर मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आपला नारळाचा पूर्ण किस भरलेला आहे, 1.5 कप आपला नारळाचा किस आहे इथे. तर मी त्या 1.5 कपासाठी इथे 0.75 कप साखर घेणार आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथे 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे मी कढईमध्ये, त्यामध्ये आपला नारळ घालायचा आहे. नारळ छान तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि इथे आपला नारळ 5 ते 10 मिनटं छान ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे, म्हणजे तुपाचा छान फ्लेवर येतो ह्याला. मी इथे 5 मिनटं छान नारळ आपला तुपामध्ये परतून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे 1.5 कप नारळासाठी 0.75 कप साखर घालते. साखर घातल्यानंतर हे आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचं आहे. साखर थोडीशी मेल्ट झाली की आपण यामध्ये फ्रेश क्रीम घालून घेणार आहोत. मी इथे एक वाटी भरून फ्रेश क्रीम घेतलेली आहे, बघू शकता. क्रीम नसेल तर तुम्ही दूध घातलं तरी देखील चालेल. हे बघा, मी इथे क्रीम घालून घेतलेली आहे. तुमच्याकडे क्रीम नसेल किंवा दुधाऐवजी तुम्ही खवा पण ते वापरू शकता. खवा घातल्यानंतर ह्याची टेस्ट अप्रतिम होते, पण मी ते खवा घालत नाही आहे कारण आपल्याला लाडू एकदम पांढरे शुभ्र बनवायचे आहेत. खवा घातल्यामुळे ह्याची थोडासा कलर चेंज होतो, त्यामुळे मी ते खवा वापरणार नाही आहे. हे बघा, साई घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. याला सारखं परतून घेतलं की याच्यातलं पूर्ण जे दूध आहे ते पूर्ण ऑब्झर्व होईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे जे साईडनी बुडबुडे दिसतात ते बुडबुडे जोपर्यंत बंद होत नाहीत तोपर्यंत आपल्याला ह्याला सारखं परतत राहायचं आहे.
ह्याला मोकळं सोडून कुठेही जायचं नाही आहे, कारण हे खाली जर लागलं कढईला तर ह्याचा पूर्ण कलर चेंज होतो आणि टेस्ट पण चेंज होते. त्यामुळे ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. इथे आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे, छान गोळा बनतोय, म्हणजे आपलं मिश्रण इथे रेडी झालेलं आहे. हे मी एका ताटामध्ये काढून घेते, थोडंसं थंड होईपर्यंत. ह्याला थोडंसं थंड असं पसरून ठेवलं म्हणजे पटकन थंड होतं. आता आपण लाडू वळून घेऊया. थोडं थोडंसं मिश्रण घेऊन आपल्याला लाडू बनवायचे आहेत. तुम्ही गार्निशिंगसाठी कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे यूज करू शकता. मी इथे बदाम वापरते. हे बघा आपले लाडू इथे किती छान रेडी झालेले आहेत, एकदम पांढरे शुभ्र बनलेले आहेत लाडू. अशा प्रकारे मी इथे सर्व लाडू बनवून घेत आहे. हे लाडू दिसायला जेवढे छान दिसत आहेत तेवढे छान हे खायला पण लागतात, बनवायला एकदम झटपट बनतात आणि अतिशय कमी साहित्यामध्ये रेडी होतात. हे बघा किती छान दिसत आहेत हे लाडू, एकदम पांढरे शुभ्र आणि रसगुल्ल्यासारखे दिसत आहेत. बघू शकता मित्रांनो किती छान झालेले आहेत, एकदम छान कलर आलेला आहे लाडूंना इथे. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 1 तासामध्ये छान सेट होतात आणि फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर तर ते खायला खूप छान लागतात. थंड केल्यामुळे ते अतिशय छान लागतात खायला. बघू शकता तुम्ही, असं वाटतंय की जसे काही रसगुल्लेच बनलेले आहेत. तर मित्रांनो आपले हे ओल्या नारळाचे लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. आणि तुम्हीही या रक्षाबंधनला नक्की असे लाडू एकदा बनवून बघा आणि आपल्या बहिणींना भावांना खायला घाला आणि तुमचे लाडू कसे बनले आहेत हे मला नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. धन्यवाद.